एक गर्भवती महिला वेदनेत विव्हळत होती, रक्तस्राव सुरू होता, पण पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने तिला मदतीऐवजी दरवाजातूनच परत पाठवलं, फक्त पैशांअभावी. रुग्णवाहिका मिळाली नाही. खाजगी गाडीने तिच्या कुटुंबियांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात दाखल केले. तिने जुळ्या मुलींना जन्म दिला, पण उपचारात विलंब झाला, तिची प्रकृती ढासळली आणि शेवटी त्या महिलेने प्राण गमावला. या निष्काळजीपणावरून आता संपूर्ण महाराष्ट्रात संताप उसळला. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चौकशीचे आदेश दिले असून सीसीटीव्ही तपास, संबंधितांचे जबाब नोंदवून कारवाई होणार आहे. आता सरकार नव्या नियमावलीच्या तयारीत आहे. पण या सगळ्यासमोर एकच प्रश्न उभा राहतो, माणुसकीपेक्षा पैसा मोठा आहे का? या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी फॉलो करा Jabari Khabari.